नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचं टॉपिक तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. थंडी सुरू झाली आहे की सगळ्यात जास्त त्रास होतो तो बाळाच्या नाजूक त्वचेला, बरोबर ना? नवजात बाळ असो किंवा पाच वर्षापर्यंतचं छोटं मूल असू दे, त्वचा कोरडी पडते, फाटते, कधी कधी तर लाल डागही येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत घरगुती उपाय, डॉक्टरांनी सांगितलेले काही उपाय आणि काही महत्त्वाच्या डूज आणि डोंट्स जे बाळाची त्वचा मऊ, मुलायम आणि निरोगी ठेवतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया थंडीमुळे बाळाच्या त्वचेला काय नेमकं होतं हे बघूया आपण. हवेतील ओलावा कमी होतो, त्यामुळे त्वचा कोरडी होते. वारंवार थंडीमुळे बाळाची नाजूक स्किन सुद्धा फाटते. हीटर किंवा गॅसजवळ बसवलं तर त्वचा अजून कोरडी पडते. काही बाळांना त्वचेवर लालसर रॅशेस सुद्धा दिसतात. तर नवजात बाळांसाठी काही घरगुती उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आहे तेल मॉलिश म्हणजेच ऑइल मसाज. गरम खोबरेल तेल, बदाम तेल किंवा तिळाचं तेल यापैकी कोणतेही तुम्ही तेल वापरू शकता. अंघोळी अंघोळीपूर्वी दहा ते पंधरा मिनिट हलक्या हाताने मॉलिश करायचे आहे. लक्षात ठेवा, तेल थोडं कोमट असावं पण गरम नाही, बरोबर? दररोज एकदा मॉलिश केल्याने रक्तप्रवाह वाढतो आणि त्वचा मॉइश्चराईज सुद्धा राहते. दुसरा पॉइंट आहे अंघोळीचं पाणी. गरम पाणी टाळायचं आहे. थोडं कोमट पाणी वापरा आणि पाच ते सात मिनिटांच्या आतच आपली आंघोळ संपवायची आहे. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे घरगुती मॉइश्चरायझर. आंघोळीनंतर लगेच नारळ तेल किंवा दुधातील साय तुम्ही लावू शकता. काही आई ज्या असतात त्या घरीच तयार केलेला शिया बटर प्लस नारळ तेल वापरतात, हे अगदी योग्य आहे. चौथा मुद्दा आहे कपडे. कॉटनचे कपडे वापरायचे आहेत, सिंथेटिक टाळायचं आहे. दोन तीन लेअरचे जाडसर कपडे घालण्याऐवजी एकच थर्मल वेअर असे ज्यातून बाळाला श्वास घेता येईल आणि आरामदायी राहील असे कपडे बाळाला घालायचे आहेत. एक ते पाच वर्षांच्या बाळांची काय काळजी घ्यायची हे जाणून घेऊया. या या वयामध्ये बाळ बाहेर खेळतात, धूळ माती लागते, म्हणून दररोज अंघोळ चालते, पण थंड हवेत पाणी खूप गरम नको आहे. बेबीचं बॉडी लोशन हे पीएच बॅलन्स्ड असलं हवं. लिप बाम बाळाच्या ओठांवर लावता येतो, म्हणजेच कोकोनट ऑइल बेस्ड जे लिप बाम असेल ते तुम्ही वापरू शकता. रात्री झोपताना पायांना आणि हातांना तेल लावायचं आहे, म्हणजेच काय मॉलिश करायचे आहे. बालरोग तज्ञ काय सांगतात, मॉइश्चर मॉइश्चरायझर नियमित लावलं गेलं पाहिजे. अंघोळीनंतर लगेच दिवसातून दोन वेळा हे लावलंच गेलं पाहिजे. त्यानंतर सुगंधी प्रोडक्ट्स टाळायचे आहेत, जसं की साबण, पावडर, लोशन ज्यात फ्रॅग्रन्स खूप आहे ते ते टाळायचे आहेत.
त्यानंतर हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. बाळ पाणी पित असेल तर पुरेसं पाणीसुद्धा आपल्याला त्याला द्यायचं आहे. आणि चौथं आहे ॲलर्जी रॅशेस असल्यास डॉक्टरांनी सुचवलेल्या मेडिकेटेड क्रीमच वापरायच्या आहेत. उदाहरणार्थ सेटाफिल, सेबामेड या बेबी सेफ ब्रँड्स आहेत, तर तुमच्या डॉक्टरांनी जे सजेस्ट केलं आहे ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर व्हिटॅमिन डी एक्सपोजर म्हणजेच काय, सकाळी सूर्यप्रकाश असतो ते दहा ते पंधरा मिनिटं बाळांना आपल्याला सकाळच्या सूर्यप्रकाशात ठेवायचा आहे. आता कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते तुम्हाला सांगते. वारंवार साबण लावायचं नाहीये. मोठ्यांसाठी वापरलेलं तेल, लोशन, क्रीम बाळांना वापरायची नाही. हीटरजवळ बाळाला ठेवायचं नाही आणि खूप घट्ट कपडे बाळाला घालायचे नाहीत किंवा स्वेटर सुद्धा खूप घट्ट आहे असं वापरायचं नाही. आता मी तुम्हाला काही बोनस बोनस टिप्स देणार आहे, त्या तुम्ही नक्की करून बघा, हे उपयोगी पडतात. बाळाच्या खोलीत ह्युमिडिफायर वापरा, म्हणजे हवा ओलसर राहते. आंघोळीच्या वेळी थोडं ओट्स पावडर पाण्यात टाकलं तर त्वचा नैसर्गिकपणे मऊ होते. हे तुम्हाला माहीत होतं का? नक्की करून बघा. लहान बाळांना दुधातील साय, हळदी हळ दुधातील साय, हळद याचं थोडं मिश्रण मॉलिशसाठी वापरता येतं. फक्त आठवड्यातून दोन वेळा आपल्याला हे वापरायचं. आई म्हणून आपण थोडी जा जपणूक केली की बाळाला औषधांची गरज पडतच नाही. काही घरगुती गोष्टी आहेत त्या वापरल्या तर आपल्या बाळाची त्वचा ही मुलायम राहणार. थंडीत असो, उन्हाळा असो, कोणताही ऋतू असो. तर हाच होता थंडीमध्ये बाळाच्या त्वचेची संपूर्ण काळजी घेण्याचा मार्ग. मी तरी याच पद्धतीने करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.